नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत पालकाच्या तिखट पुऱ्या. तुम्ही कधी पुऱ्या बनवता त्या बऱ्याच वेळेस तेलकट होतात. जर तुम्ही या पद्धतीने बनवल्या ना तर अजिबात तेलकट होणार नाही. त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम पालक निवडून पाण्याने 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. चाळणीवरती पाणी नितरायला ठेवायचं. कमीत कमी 15 ते 20 मिनटं हे पाणी नितरण्यासाठी ठेवायचं. 20 मिनिटांनंतर पाहिजे त्या साईजमध्ये बारीक असं हे कट करून घ्यायचं. एका मिक्सी जारमध्ये धुतलेली कोथिंबीर घालायची आणि आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. कट केलेला पालक घालायचा आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे मिक्सरला फिरून घ्यायचं. पाणी मात्र अजिबात जास्त घालायचं नाही. थोडं पाणी घालूनच हे मिक्सरला फिरून घ्यायचं. मग हे सर्व बॅटर एका भांड्यात काढायचं. यात 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीच्या पिठामुळे हे अजिबात तेलकट होत नाहीत, म्हणून ज्वारीचं पीठ घालणं खूप महत्त्वाचं आहे. आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आणि हळद घालायला अजिबात विसरायचं नाही. चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करायचा आणि त्यात घालून घ्यायचा. सर्व एकत्र मिक्स करायचं आणि हे मळून घ्यायचं. गरज वाटल्यासच यात गव्हाचं पीठ आणि त्यानुसार ज्वारीचं पीठ ॲड करत जायचं, पण अजिबात पाणी घालायचं नाही आणि एकत्र चांगलं मळून घ्यायचं. मग वरतून तेल लावायचं आणि हे परत चांगलं मळायचं. मग याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हाताला पीठ चिटकू नये म्हणून शक्यतो तेलाचाच वापर करायचा. पीठ लावलं तर ते जास्त पांढरे होतात आणि तेलात सर्व पीठ उतरायला लागतं. शक्य होईल तेवढं थोडंसं तेल लावूनच याचे गोळे करायचे. या पद्धतीने सर्व गोळे करून घ्यायचे. मग थोडंसं पीठ पोळपाटावरती भुरभुरायचं आणि ही पारी लाटून घ्यायची. शक्यतो ही पारी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मेडियम अशी ही पारी लाटायची. पण ही पारी मात्र दोन्ही साईडनी लाटून घ्यायची. या पद्धतीने सर्व पाऱ्या मी लाटून घेतल्या. तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल गरम झालं की त्यात एक एक पारी तेलात सोडायची आणि वरतून झाऱ्याने तेल घालायचं. झाऱ्याने तेल घातल्यामुळे त्या लवकर टम्म फुगायला लागतात आणि वेळ पण कमी वाचतो. या पद्धतीने पूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्या. मग काय, तयार झाल्या ह्या आपल्या पालकाच्या तिखट पुऱ्या आणि त्याही अजिबात तेलकट नाही. तेलकट तर आहेत, पण कधीतरी तेलकट खायला काहीच हरकत नाही. घरचा कुठलाही पदार्थ तेलकट किंवा असं म्हणता येत नाही, तो हायजेनिक आहे हे मात्र नक्कीच खरं.